सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे साडेआठ वाजता नंदुरबार येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज शहादा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापारी संघटनांनी दुकानं बंद ठेवली असून रस्त्यावर शुकशुकाट दिसून आला. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून विविध सामाजिक व संघटनात्मक नेते यांनी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला आहे. संपूर्ण शहरात शांतता राहावी यासाठी प्रशासन सतर्क आहे.
जय आदिवासी, उलगुलान, जोहार. हे नंदुरबारमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेनुसार आज आम्ही शहादा तालुक्यातील संपूर्ण संघटना आणि इतर पक्षाचे पदाधिकारी याच्यामध्ये पक्ष पार्टी न करता समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि या बंदला व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही या शहादा तालुक्यातल्या व्याप छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आम्हाला आदिवासींचं व्यापाऱ्यांचं राहो आणि या वळवीचा जो खून झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही तेवीस तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि मोर्चा या ठिकाणी आम्ही घेणार आहोत.
मोर्चा
तालुक्यात मोर्चा घेणार आहोत तेवीस तारखेला.
तेवीस तारखेला.